शेतकरी मित्रांनो नमस्कार, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे Swami Samarth Krushi Udyog या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपला जो मागचा व्हिडिओ होता त्याच्या पुढं 8 ते 10 दिवसामध्ये आपण काय नियोजन करायचं या संदर्भातला हा व्हिडिओ आहे. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा, जसं ऑक्टोबर छाटणीमध्ये फ्लावरिंगची स्टेज महत्त्वाची असते त्याच पद्धतीनं एप्रिल छाटणीमध्ये 30 + 10 म्हणजे 30 ते 40 या 10 दिवसातलं नियोजन सगळ्यात महत्त्वाचं असतं. आणि आज आपण जो व्हिडिओ करतोय तो याच काळात शेतकऱ्यांनी कोणत्या चुका टाळल्या पाहिजेत जेणेकरून त्या शेतकऱ्याला ऑक्टोबर छाटणीमध्ये त्याची द्राक्षवेल भरघोस उत्पादन देईल याच विषयाचा आजचा हा व्हिडिओ आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा आणि माझा हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअर करा. मित्रांनो नमस्कार, मी विशाल पाटील आणि तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे Swami Samarth Krushi Udyog या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण माझ्या घरच्या बागेमध्ये उभे आहे. ही तीच बाग आहे ज्याचा आपण 8 दिवसापूर्वी व्हिडिओ केला होता आणि पुढच्या 8 दिवसामध्ये काय काम करायला पाहिजेत या अनुषंगानं आपण 4 फवारणी आणि 2 खताच्या ॲप्लिकेशनचं नियोजन केलं होतं. मित्रांनो, आता त्याच्या पुढं काम करत असताना आपल्याला सगळ्यात पहिलं काम करायला लागेल, ह्या स्टेजला तुम्हाला जो काही बेसल खताचा डोस द्यायचा आहे तो या स्टेजला द्यायला पाहिजे. आणि हा बेसल खताचा डोस देत असताना तुम्ही तुमच्या मातीचं परीक्षण करून आणि पान देठ परीक्षण करून त्याच्या येणाऱ्या रिपोर्टनुसार तुमच्या मातीमध्ये आणि तुमच्या द्राक्षवेलीमध्ये ज्या कोणत्या घटकांची कमतरता आहे त्या घटकांची पूर्तता करायला पाहिजे. पण त्याहीपेक्षा सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, या काळामध्ये द्राक्षवेलीला आवश्यक असणाऱ्या न्यूट्रिएंटचा जर विचार केला तुम्ही तर त्याच्यामध्ये phosphorus, potash, calcium, magnesium, zinc आणि बोरॉन हे घटक या काळामध्ये द्राक्षवेलीला अत्यंत गरजेचे आहेत. आणि म्हणून या द्राक्षवेलीचं या पुढचं संगोपन करत असताना तुम्हाला या घटकांचा सतत विचार करायचा आहे. आपण पुढं ज्यावेळी आपण खत व्यवस्थापनाचा टॉपिक क्लिअर करणार आहे त्याच्यामध्ये कोणत्या पद्धतीचे खताचे ॲप्लिकेशन्स द्यायला पाहिजेत याचा विचार करणार आहे. पण त्यापूर्वी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची आत्ता ही जी स्टेज दिसते माझी ती तुम्हाला विरळणीची दिसते. म्हणजे या स्टेजला तुमच्या द्राक्ष बागेची विरळणी होणं खूप गरजेचं आहे. विरळणी करत असताना जसं आपण याच्यापूर्वी ठरवले की स्क्वेअर फीटाच्या हिशोबानं त्याला +25%, म्हणजे माझं जर 32 स्क्वेअर फीट हे अंतर होत असेल तर माझ्याकडं 40 काडी मी एका झाडावर तयार करायचा प्रयत्न करेल आणि मग त्याच्यामध्ये 2 काड्या कमी होतील, पण मी कमीत कमी 38 ते 40 काडी तयार करायचा प्रयत्न करेन, जेणेकरून उन्हाळ्यातलं वारं, वादळी पाऊस याच्यामध्ये जे काय माझ्या काडीचा डॅमेज होणार आहे, हे डॅमेज होऊन मला मिळणारी काडी ही 36 ते 38 असेल आणि त्याच्या पुढं ज्यावेळी मी ऑक्टोबरला माझ्या बागेची छाटणी घेईल त्यावेळी यातल्या फेल जाणाऱ्या काड्या काढून जरी टाकल्या तरी मला पुरेसं उत्पादन देण्यासाठी आवश्यक काड्यांची माझ्याकडं संख्या असेल. यासाठी मी आत्ता काडी तयार करत असताना जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीनं आणि जसं आपण ठरवलं तुमचं स्क्वेअर फीटाचं अंतर त्याच्यात प्लस 25% म्हणजे 32 स्क्वेअर फीट हे अंतर जर तुमचं येत असेल तर त्याच्यात 25% ॲड केल्यानंतर 40 काडी हे तुम्हाला मिळणं गरजेचं आहे मित्रांनो. आता ही विरळणीची जी गोष्ट मी तुम्हाला सांगितली, यानंतर सगळ्यात महत्त्वाचा जो विषय येतो मित्रांनो तो सपक्यांसाठीचा शेंडा मारायचा. आता सपक्यांसाठीचा शेंडा मारत असताना खूप साऱ्या शेतकऱ्यांना अजूनही कन्फ्युजन आहे की शेंडा मारत असताना जी पानांची संख्या मोजायला पाहिजे ती कुठून मोजायला पाहिजे. तर मित्रांनो मी आता तुम्हाला ते दाखवतोय की कशा पद्धतीने आपल्याला पानाची संख्या काउंट करायची आहे. समजून चला, माझ्याकडं ही एक काडी आहे, याच्यामध्ये हिथं बुडातलं एक पान मी काढले आणि हे दुसरं पान काढतोय, हे दोन पानं काढली, त्यानंतर हे एक पान, हे दुसरं पान, हे तिसरं पान, हे चौथं पान आणि ही पाच पान. हे पाच पानाच्या अवस्थेत मी ह्या काडीचा शेंडा मारला. समजून चला की तुमची पहिली बाळी जिथं येते साधारण या ठिकाणी तुम्ही शेंडा मारायला पाहिजे. इथून खालची संख्या ही तुमची 5 पानांची अवस्था भरते. 5 पानांची अवस्था भरत असताना इंटरनोडचं डिस्टन्स हे खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. जर तुमच्या इंटरनोडमध्ये डिस्टन्स जास्त असेल तर तुमची काडी लांब दिसत असेल आणि तुमच्या इंटरनोडमध्ये डिस्टन्स कमी असेल तर तुमची काडी शॉर्ट दिसत असेल. पण आपल्याला चांगल्या मालासाठी दोन पेरेच्या मधलं अंतर म्हणजे ज्याला आपण इंटरनोड डिस्टन्स म्हणतो हे कमी असणं अत्यंत गरजेचं आहे. आता याच्या पुढं जसं मी सांगितलं की 5 पानावर तुम्ही शेंडा मारायला पाहिजे. काडीची विरळणी करताना स्क्वेअर फीटाच्या हिशोबात तुम्ही काड्या ठेवायला पाहिजे. पण याचं व्यवस्थापन करत असताना हा तोच काळ आहे मित्रांनो जिथं तुमच्या बऱ्यापैकी संजीवकाच्या फवारण्या जाणार आहेत. ह्या संजीवकाच्या फवारण्या का जाणार आहेत इथं, तर जसं मी आत्ता तुम्हाला दाखवलं की मी आत्ता एका काडीचा शेंडा मारला, ह्या काडीच्या बगलफुटीमध्ये असलेली ही जी पानं दिसत आहेत तुम्हाला, किंवा ह्या काडीचा शेंडा मारल्यानंतर पुढच्या 4च दिवसामध्ये तुमच्या बागेत अशी स्टेज येणार आहे. हीच तुमची सपक्यांची काडी आहे आणि ह्याच काडीला तुमचे घड भविष्यात ऑक्टोबर छाटणीमध्ये तुम्हाला मिळणार आहे. त्याची जर पानांची संख्या आपण काउंट केली, हे एक पान आहे, हे दुसरं पान आहे, हे तिसरं पान आहे आणि हे चौथं पान आहे. म्हणजे मित्रांनो ऑक्टोबर छाटणीमध्ये मी माझ्या बागेची जी छाटणी घेणार आहे ते 4 डोळं ठेवून घेणार आहे आणि हे 4 डोळं तयार करत असताना त्या डोळ्यामध्ये सायटोकायनिनच्या लेवल चांगले असणं हे अत्यंत गरजेचं आहे. म्हणून मग माझ्या फवारण्या इथून पुढच्या कशा असायला पाहिजेत, तर जसे याच्यापूर्वी आपण 2 लिवोसिनच्या फवारण्या घेतलेत, तर आता 2 लिवोसिनच्या फवारण्या आपल्याला लगेच घ्यायच्या आहेत, म्हणजे 1 ते 2 दिवसाच्या गॅप टाकून. म्हणजे आज माझी पहिली फवारणी अशी असायला पाहिजे, लिहोसिन, एखादं कीटकनाशक आणि गरज असल्यास 4932 किंवा महाफ्लोरासारखं खत जे काडीचा पोत सुधरवायला मदत करेल. जर तुमच्याकडं कोणत्याही बुरशीजन्य रोगाची लागण लक्षण दिसत नसेल तर बुरशीनाशकाचा वापर केला नाही तरी चालेल. मात्र जर तुमच्या बागेमध्ये कोणत्या बुरशीनाशकाची लागण किंवा लक्षण दिसत असेल तर तुम्ही बुरशीनाशकाचा वापर करा, तोही साधा म्हणजे ज्याला कॉन्टॅक्ट फंगीसाईड आपण म्हणतो, ज्याच्यामध्ये M45 Z78 अँट्राकॉल कोमानिल असं बुरशीनाशक येतं, याचा उपयोग करा. याच्या पुढं मित्रांनो, त्याच्या पुढची जी फवारणी घेत असेल आपण त्यावेळी तुमची विरळणी 100% पूर्ण झालेली असेल आणि विरळणी ज्यावेळी तुमची 100% पूर्ण होते त्यावेळी तुमच्या एका झाडावर कमीत कमी 40 ते 50 जखमा झालेल्या असतील आणि नुसत्या ओलांड्यावर जखमा झालेल्या नसतील तर त्या काडीलासुद्धा जखमा झालेल्या असतील, कारण प्रत्येक काडीचं आपण बुडातलं पान तोडणार आहे, पुढं शेंडा मारणार आहे आणि बाळी तोडणार आहे, म्हणजे प्रत्येक काडीवसुद्धा आपण 4-4च्या पद्धतीनं जखमा करतोय. आणि कोणत्याही बुरशीचं पहिलं इन्फेक्शन झाडामध्ये जे होतं हे बुरशी ही जखमेच्या माध्यमातूनच झाडाच्या आतमध्ये प्रवेश करते आणि हे टाळायचं असेल तर ज्यावेळी तुमची विरळणी पूर्ण होईल त्यावेळी ब्ल्यू कॉपर किंवा कोसाईड याच्यासोबत कासुबी किंवा वेलेडामायसिन असं एखादं बुरशीनाशक, याच्यामध्ये परत एकदा कीटकनाशक तुम्ही घ्यायला पाहिजे आणि ही फवारणी तुम्ही प्रोटेक्टंट म्हणून तुमच्या द्राक्षवेलीला द्यायला पाहिजे. याच्यामध्ये तुम्ही निंबोळी तेलाचाही उपयोग करू शकता, निंबोळी तेलाचाही इथं खूप चांगला परिणाम तुम्हाला मिळू शकतो. आणि त्याच्या पुढची जी फवारणी आपण घेणार आहे मित्रांनो ती 6BA, 04932, chelated zinc आणि बोरॉन अशी घेणार आहे. आणि त्याच्या पुढची जी फवारणी घेणार आहे ती पुन्हा एकदा आपण शेवटची फवारणी लिहोसिन, तुमचं साप सारखं बुरशीनाशक किंवा जर तुमच्या भागामध्ये वातावरण बिघडून अवकाळी पाऊस पडून तुमच्याकडं पाऊस, दव, धुकं अशी कोणती समस्या येत असेल तर बुरशीजन्य रोगाचे प्रायमरी इन्फेक्शन थांबवण्यासाठी कर्जेट किंवा सायमॉससारखं आंतरप्रवाही आणि कॉन्टॅक्ट असं कॉम्बिनेशन असलेलं एक बुरशीनाशकाचा आपण उपयोग करू शकतोय आणि ज्याच्या माध्यमातून तुम्हाला डावणी आणि भुरीसाठी कंट्रोल मिळेल. आणि लिहोसिन, कर्जेट किंवा सायमॉस आणि याच्यामध्ये तुम्ही कॅल्शियम देऊ शकताय किंवा मॅग्नेशियम देऊ शकताय. अशा पद्धतीनं तुम्ही zinc, boron, phosphorus, potash, calcium याची पूर्तता करू शकताय. त्याच्याबरोबर रोगासाठी तुम्ही चांगलं औषध घेऊ शकताय आणि लिहोसिन आणि 6BA हे तर आपल्याला द्यायचंच आहे. आणि ज्यावेळी तुमचा लिओसिनचा स्प्रे पूर्ण होईल त्याच्यानंतरचा पुढचा स्प्रे परत 6BAचा असेल. आता खूप साऱ्या शेतकऱ्यांना ही शंका आहे की 6BAनं सुरुवात करायची आहे का युरियासिलनं सुरुवात करायची आहे. तर मित्रांनो, सुरुवात ही नेहमी 6BAनं करायची आहे. 6BA हा प्रयोगशाळेत तयार केलेला कृत्रिम सायटोकायनिन आहे, जो काडीचा पोत वाढवायचा, डोळ्याची साईज वाढवायचा आणि डोळ्यामध्ये घडाची निर्मिती करायचं काम करतो. आणि युरियासिलचा उपयोग हा तुम्ही शेवटच्या टप्प्यात ज्यावेळी तुमची काडी पूर्ण तयार होते आणि टेम्परेचर थोडं लो होतं, म्हणजे मे महिन्याच्या 20 तारखेच्या पुढं तुम्ही युरियासिलच्या फवारण्या घ्यायला पाहिजेत. तुमची बाग आर्ली छाटली असेल आणि तुमच्या स्टेजेस जरी येत असतील तरी युरियासिलचा उपयोग हा अतितापमानात करण्याची गरज नाही. तापमान ज्यावेळी कमी येईल त्यावेळी तुम्ही युरियासिलचा उपयोग करायला पाहिजे. आणि युरियासिलमध्ये सुद्धा तुम्ही कॅल्शियम बोरॉनसारखं खत देऊ शकता. युरियासिलमध्ये सुद्धा तुम्ही 49-32 किंवा महाफ्लोरासारखं खत देऊ शकता. तर अशा पद्धतीनं तुम्ही फवारणीचं नियोजन करायचं आहे मित्रांनो. आणि त्याच्या पुढे यानंतर आपण पाणी व्यवस्थापन करत असताना ही पाणी व्यवस्थापनातली सगळ्यात अवघड अशी स्टेज आहे. म्हणजे काही फुटी तुमच्या वाढत आहेत, काही फुटींची वाढीची अवस्था पूर्ण झाली की जिथनं आता तुम्ही त्याला शेंडा स्टॉप करणार आहेत, आणि पुढं काही फुटे असे आहेत की ज्याचा शेंडा तुम्ही पूर्वी स्टॉप केला आणि त्याचं तुम्हाला पहिले 3 ते 4 डोळ्याची अवस्था पूर्ण होणारी काडी मिळत आहे. मग या काळामध्ये तुमच्या बागेला पाण्याचा ताण जास्तही चालणार नाही आणि पाणी एक्सेसही चालणार नाही, म्हणजे जास्त पाणी देऊनही चालणार नाही आणि पाणी कमी पडूनही चालणार नाही. म्हणून या काळात पाण्याचं व्यवस्थापन करत असताना बागेची अवस्था आणि मातीची वॉटर होल्डिंग कपॅसिटी समजून घेऊन तुम्ही पाणी द्यायला पाहिजे, जेणेकरून तुम्हाला तुमची द्राक्षवेल ही सकाळी आणि संध्याकाळ बघितली तर ताजी टवटवीत दिसायला पाहिजे. आणि दुपारी उन्हाचं जनरली तुम्ही कितीही पाणी दिलं तर द्राक्षवेल ही थोडी सोळपटलेल्या, म्हणजे ज्याला आपण दुपार धरली अशा अवस्थेत दिसते. तर काही नजरेनं बघायचे पॅरामीटर आहे, त्याच्यानुसार तुम्हाला तुम्ही याच्यापूर्वी जे पाणी व्यवस्थापन करत होता, पाणी जसं देत होता, तुमचा पाणी देत असताना ड्रिपरचा डिस्चार्ज किती आहे, तुमच्या एका झाडाला बटणं किती आहेत, झाडाचं अंतर किती आहे, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून तुम्हाला पाणी व्यवस्थापनाचं सूत्र ठरवावं लागेल. आणि ह्याच्यात सगळ्यात मोलाची आणि महत्त्वाची गरज आहे ते मित्रांनो, तुमच्या बागेची स्टेज आणि तुमच्या मातीची वॉटर होल्डिंग कपॅसिटी तुम्हाला समजून घ्यावं लागेल. आणि त्याच्या पुढं सगळ्यात महत्त्वाचं, आता आपण जे वॉटर सोल्युबल खतं देणार आहेत, तर ही वॉटर सोल्युबल खतं देत असताना आपण कॅल्फॉस ही ICLचे ग्रेड कॅल्शियम आणि फॉस्फरसच्या पूर्ततेसाठी, मॅगफॉस हे सुद्धा ICLचेच ग्रेड आहे, याच्यामध्ये मॅग्नेशियम आणि फॉस्फरसची पूर्तता होते. आणि त्याच्याशिवाय जर तुमच्या बागेमध्ये तुम्हाला जर लक्षण दिसत असतील किंवा पान देठ परीक्षणामध्ये तुम्हाला कोणत्या घटकाची जर कमतरता दिसत असेल तर त्याच्या अनुषंगानं तुम्ही त्या त्या घटकाची त्या त्यावेळी पूर्तता करणं हे अत्यंत गरजेचं आहे. पण मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं, पांढऱ्या मुळीच्या वाढीसाठी H1 द्रावणाचा उपयोग हमखास करा. त्याच्यामुळे तुमच्या मुळ्या खूप मोठ्या प्रमाणात वाढतात. आणि सूक्ष्म अन्नद्रव्याच्या पूर्ततेसाठी तुम्ही M1चा उपयोग करा, जेणेकरून तुमच्याकडं कोणत्याही अन्नद्रव्याची कमतरता दिसणार नाही. तुमच्या बागावर अत्यंत चांगली काळोखी आणि शायनिंग असेल. तर अशा पद्धतीनं मित्रांनो, या पुढच्या 10 दिवसामध्ये आपल्याला नियोजन करायचं आहे. पण हे नियोजन अत्यंत काटेकोरपणे करायचं आहे, कारण आपल्या व्हिडिओची आजची हेडलाईनच ही आहे की या चुका जर केलात किंवा या चुका जर तुम्ही टाळल्या नाहीत तर हा पूर्ण सीझन किंवा हा पूर्ण हंगाम तुमचा वाया जाऊ शकतो. हे टाळायचं असेल तर जसं मी आत्ता सांगितलं या पद्धतीनं तुम्ही तुमच्या कामाचं नियोजन करा. याच्याशिवाय तुम्हाला जर काही शंका असेल, तुम्हाला माझा व्हिडिओ बघितल्यानंतर सुद्धा काही अजून समजल्या नसतील गोष्टी, तर मला फोन करा. आणि माझा हा प्रयत्न जर तुम्हाला आवडत असेल तर माझ्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि असंच प्रेम राहू द्या. धन्यवाद मित्रांनो.